सर मी गुले बोलतोय गुले कोण आणि कुठून बोलताय गुले केस तालुक्यातून बोलतोय खेळगाव आपलं गाव आहे संपूर्ण नाव काय गुले तुमचं गणेश संपत गुले हा बोला ते जरा बोला बोला। आ, ताई साहेब असं बोलायच होता आम्हाला प्रीतम गोपीनाथ मुंडे बोलते बोला हा ताई साहेब बोलतात का ताई साहेब इकडे ड्रायव्हर आहे मी कुठे इकडे आपलं गावाकडूनच गाडी चालते लाईनला ट्रक आहे आपली बारा टायर हा ते ऍक्सिडेंट झालंय इकडे कुठे आणि कधी कर्नाटकात काल अक्सिडेंट झाला कर्नाटक मध्ये तुमच्या गाडीचा हा माझ्या गाडीला येऊन ते पिकअप वाडाकले ताई पैसे महागायला कुठे तुम्ही कर्नाटकमध्ये बेंगलोरच्या साईडला मांड्या म्हणून गाव आहे मोठं मधूर नाही तुम्ही आता स्वतः तिथे आहात आता तुमची गाडी फक्त तिकडे काय ना मी स्वतः गाडी पैसे जाईल दहा हजार रुपये महागायला तिथे तिकडं इकडे तिकडे दोन चार हजार करून इकडे तिकडे गेले ते आणि काय गलती नसताना पण दहा हजार रुपये माहिले आता आता कोणी आहेत का तिथे अधिकारी तुमच्या सोबत होय इथं एस पी आय द्या त्यांना फोन एक मिनिट जातो त्यांच्या का बोलन कोण फोन गेला ना ताई दी स्पीकरवर टाक टाकले स्पीकरवर टाकला काय नाव आहे त्यांचं बेटा हं नाव काय त्यांचं नाव सर ते लिहिलेलं असो दिल्ला पाठी असेल असलं की ते जवळच ఉంటाय ना बोलन गेले ती काय तू आता नेमकं कोणत्या गावात आहे ते सांग मधुरा मधुरा मांडिया पासून मधुरा एसपी स्वतः थांबले तिथे ट्रक अडवायला हा म्हणजे पोलीस स्टेशन मध्ये काय गाडी आपली अच्छा पी एस आय सिद्धाराज पी एस आय नाव आहे बघा त्यांचं हा समनी सा ताई साना तव बोलू नाही कुण्यात यार आपा बात करू ना हेलो तुम्हें बोल यार और हेलो ए ऐल्डी ए नम्के माथू लँग्वेज प्रॉब्लेम आहे लँग्वेज आय इंग्लिश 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 स्पीक टू यू इन मस्ट yes this is dr Tritam gopinath munde member of parliament from maharashtra uh, yeah, yeah, tell me, this, this boy is from my constituency and as he says it's not fault of his anything is not done wrong yeah manu. the guy who was driving the pickup heads yeah, come yeah. and banged into his truck yeah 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 so whatever your formalities are just do that and let him go he will not pay any extra charges i don't want uh, i don't uh, demanding any money madam he yes. it, it is out of district vehicles uh, hmm. grant produced what well, is the renewal card like D, dl and rc hmm. he has to produce the vehicle the documents can i I, the i will i will tell him to produce that probably he them. has a language no, problem he will produce the, the documents let him complete the formalities no, and let the go. give him the phone number get a the phone i will tell him ah tell him to give the original documents yes ah bolo na tai sir तर आरसी बुक गाडीचे कागद द्यायला सांगताय फक्त मग काही पैसे मागणार नाही सगळे दिले मॅडम त्यांच्याकडे कारिजिनल नाही आहे म्हणतात आरसी बुक ओरिजिनल दिले ना लायसन आपण रिन्यू केलंय ना पोस्टाने यायला त्याला एक महिना जातो तर ते लायसनची पावती पण आहे आपण रिन्यू केलेली तू बोलतो ती चालत नाही ओरिजनलच पाहिजे लायसन ऑनलाईन पण दाखवतात तरी पण ती बोलतो ती चालत नाही त्याच्यामुळे भरायला लागतील एवढे नाही नाही तुम्हाला मला तो तो। नहीं, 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 ना मी पैसे मागत नाही असं म्हणतोय तो नाही मॅडम त्याच्यामुळे आमच्या सोबत जे पिकअप झाला ना ते पिकअप त्यांना कधीच सोडले आम्हाला पण पैसे थांबून घेतले होते आम्ही म्हणलं आमच्याकडे एवढे पैसे नाहीत म्हणजे तीन चार हजार रुपये आम्हाला आम्ही तेवढे म्हणलं पण ते ऐकायला तयार नाही तू काय ते पावते त्यांना पाठवलीस ते दाखवलीस ते मला कागभर व्हॉट्सअपला येतं नंबर वर मध्ये त्यांना हे कागद द्या सांगा कागद त्यांच्याकडे आहेत ना सगळे आधी तू काय त्यांना पावती पाठवली दिली आहेस तुझ्या लायसन्स युनिव्हर्सिटी मला पाठव नाही त्याच्यावर व्हॉट्सअपवर हा ठीक आहे पाठवलं ते आधी मला पाठव मग मी पुन्हा लावते ना ओरेंज का पावतो